पुण्यातील सार्वजनिक वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाची व्यवस्था म्हणजे पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड अर्थात PMP. या PMP बस सेवेनं आता आणखी एक पाऊल प्रगत तंत्रज्ञानाच्या दिशेनं उचललं आहे. लवकरच PMPच्या बसमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIवर आधारित कॅमेऱ्यांचा वापर करण्यात येणार आहे. या कॅमेऱ्यांपैकी एक कॅमेरा बसच्या चालकाजवळ लावण्यात येणार आहे. त्यामुळे चालकाच्या हालचालींवर देखील नियंत्रण ठेवता येणार आहे. मागील काही अपघात चालकांच्या चुका आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन यामुळं झालं असल्याची नोंद आहे. अशा घटनांवर आळा घालण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. तसंच बसमध्ये प्रवाशांची नेहमीच मोठी गर्दी असते. अनेक वेळा काही प्रवासी विना तिकीट प्रवास करताना दिसतात. आता बसमध्ये बसवण्यात येणारे AI कॅमेरे प्रवाशांची संख्या मोजतील आणि ती माहिती वाहकाला देतील. या तंत्रज्ञानामुळं PMPची सेवा अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि कार्यक्षम होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. शिवराज सणस, आकाशवाणी बातम्यांसाठी, पुणे.